नमस्कार, मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी सिंपल कुकिंगमधून बोलते. आज आपण पाहणार आहोत बेळगावमधली एक खूप प्रसिद्ध रेसिपी. ही फेमस स्ट्रीट रेसिपी आहे आणि कसं आहे माहिती आहे का, जागोजागी ही मिळते किंवा ही घरोघरी केली पण जाते, ज्याला म्हणतात आलेपाक Alepak Pohe recipe. Belgaum साधारणपणे कर्नाटकच्या साईडलाच येतं, त्यामुळे ही कर्नाटक रेसिपी आहे, तर त्यांचा उच्चार अलिपाक पोहे म्हणजे आलेपाक पोहे. चला मग आपण त्याचं साहित्य पाहूया. चला किचनमध्ये. अलिपाक पोहे करण्यासाठी ॲक्च्युली मी काय केलं आहे, तिकडे पोह्यापासून जे जे पदार्थ तयार होतात त्या पदार्थांचा वापर जास्त केला जातो. जसं मध्ये मी तुम्हाला एक रेसिपी दाखवली होती, पेपर अवलक्की उपकारी, तर त्याच्यात पोहे होते. तर तसेच हे पातळ पोहे, हे मुरमुरे आणि हे आलं. माझ्याकडे वाळलेलं आलं असल्यामुळे मी तुम्हाला तेच दाखवते. हे वाळलेलं आलं मी वापरणार आहे. तसं तर ते आलं किसून टाकतात, पण मग आपले हे तीन मेन इन्ग्रेडियंट्स आहेत. आणि आता याच्यासाठी जो काही मसाला आहे तो हा इथे आहे. सगळ्यात आधी तर हे काळं मीठ आणि हे साधं मीठ. त्यानंतर फुटाण्याचं डाळं खूप महत्त्वाचं असतं, ओला नारळ महत्त्वाचा असतो आणि आपल्याला याचाच मसाला करून घ्यायचा आहे. तर ही बारीक हिरवी मिरची, त्यानंतर हे वाळलेलं माझ्याकडलं मिंटची पानं, म्हणजे मराठीत त्या मिंटला पुदिना पानं म्हणतात ते, ही कोथिंबीर आणि हे जिरं. त्यानंतर ही लिंब मी चिरून घेतलेली आहेत. हे शेंगदाणे आहेत इथे, हे थोडेसे मी डाळिंबाचे दाणे सजवायसाठी घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे. तर हे सगळं साहित्य आपल्याला जे लागणार आहे ते साहित्य आहे. तर चला आता आपण कसं हे करायचं, याचा मसाला कसा करायचा ते आपण आधी पाहून घेऊ. हा मसाला करण्यासाठी सगळ्यात आधी मिक्सरमध्ये पहिले तर ही कोथिंबीर घ्यायची. मिक्सरमध्ये जी आहे, कोथिंबीर नाही, ही जी मिरची आहे, ही मिरची आपल्याला जेवढं तिखट लागतं तेवढं ही मिरची यामध्ये घ्यायची. आणि मिरची घेतल्यानंतर त्यामध्ये टाकतात कोथिंबीर. ही थोडी हिरवी कोथिंबीर मी घेतली आहे. आणि आता ही थोडी मिरची पानं हे थोडं जिरं, मिरची पानं चवीसाठी, जिरं पण चवीसाठी अगदी अर्धा चमचा जिरं मी टाकलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आता जाईल हे डाळं, फुटाण्याचं डाळं खूप महत्त्वाचं असतं, हे डाळं मी यामध्ये घालते आहे. सगळ्यात शेवटचा पदार्थ आहे तो म्हणजे ओला नारळ. हा ओला नारळ मात्र या रेसिपीमध्ये भरपूर लागतो, त्यामुळे हे सगळं मला करून घ्यायचं आहे. तर मी हा ओला नारळ यामध्ये साधारणपणे 2 चमचे ते 3 चमचे ओला नारळ मी यामध्ये घातलेला आहे. आणि मग आपल्याला याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचं आहे. तर हे लिंबू मी याच्यामध्ये आता पिळून घेते. आता आपल्याला रेसिपीच्या हिशोबाने जे मीठ लागणार आहे ते थोडं काळं मीठ मी टाकलं आहे आणि थोडं साधं मीठ रेसिपीच्या हिशोबाने टाकायचं आहे आपल्याला. आणि आता हे मी दळून आणलं की मी तुम्हाला दाखवते की हे साहित्य कसं होतं तयार. आता मिक्सरमध्ये माझं हे साहित्य असं दळून तयार झालेलं आहे. हे आता आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. आता ॲक्च्युली काय आहे, हा आपला मसाला तयार झालेला आहे. अलिबाग पोह्याचा मसाला आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. आता काय करतात, याच्यामध्ये आपण सगळंच टाकलं आहे आणि या मसाल्याचे छोटे छोटे लाडू बनवून घेतात. हे छोटे छोटे लाडू आपण आता बनवून घेऊया. आणि आपल्याला 3-4 लाडू बनवायचे, जास्त नाही. हा एक लाडू मी बनवला, हे 2, हे 3 आणि हे 4. हे 4 लाडू मी बनवून वेगळे ठेवते, का बरं बनवले आहेत हे नंतर सांगेन. हे छान असे गोल करायला पाहिजे, माझ्यासारखेच ओबडधोबड केले आहेत मी. चला काही हरकत नाही. हा जरा गोल करते म्हणजे. तर हे डाळव्याचे लाडू बनवून घेतात. आता हे लाडू आपण बाजूला ठेवूया. आता आपल्याकडे आपण घेतले आहेत पोहे, बरोबर आहे. तर हे पोहे जेवढे घेतलेत हे अर्धे पोहे आपण निम्मे अर्धे पोहे यामध्ये घालू, आपल्याला नाही लागणार जास्त कारण वाढतं. आता हे पोहे घेतले आहेत, हे काही भाजायचे वगैरे काही नाही, तसेच असतात हे. हे मुरमुरे पण तसे स्वच्छ करून ठेवलेले होते मी, हे मुरमुरे. आणि आता आलेपाक म्हणतात की नाही, किसलेलं ओलं किसलेलं आलं ते घालतात. आता माझ्याकडे वाळलेलं आलं आहे, तर हे वाळलेलं आलं 1 आणि 2 चमचा घातलं जातं. हे आलं मी घातलंय. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं, याच्यात काहीच लागत नाही, तेल मीठ तिखट मसाला, तेलाचा एकही थेंब यात घातला नाही. ही चक्क डाएट रेसिपी आहे. मात्र हे कालवून घ्यायचं, हे असंच खूप छान लागतं, कारण मिठाचा अंदाज आपण ज्या मसाल्यामध्ये घेतलेला आहे तो हा असाच घेतलेला आहे. आता हे झालं सगळं. आता मी काम करते, याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालून घेते. शेंगदाणे घातले, थोड्याशा हिरव्या मिरच्या, अगदी थोड्या, कारण आपण याच्यात पण टाकलेल्या आहेत त्यामुळे नाही. आणि आता आपण थोडीशी ही कोथिंबीर यामध्ये घालतोय. हे आपलं आता मिश्रण जे आहे हे अलिपाक पोहे तयार झाले. आता याला आपण सर्व करतोय. आलेपाक पोहे हे असे याच्यावर सर्व करायचे. बेळगावकडे याच्याबरोबर उसाचा रस देतात आणि याच्या बाजूला मसाल्यासाठी हे थोडे असे 2 लाडू ठेवले जातात की तुम्हाला कमी तिखट मीठ काय कसं कमी लागतंय त्या हिशोबाने हे ठेवले जातात. त्यानंतर यावर थोडीशी शेव टाकली जाते, तर ती शेव आता आपण टाकूया.
ही थोडी शेव मी सजावटीसाठी टाकते आणि आता याच्यावरती हे थोडेसे डाळिंबाचे दाणे माझ्या आवडीचे. तर हा आलेपाक पोहे, तेल नाही, तिखट नाही, मीठ नाही, मसाला नाही, मी कुठलाही गोष्टीचा वापर केला नाही. अक्षरशः ही डाएट रेसिपी आहे, ही जागोजागी तिथे मिळते. आता माझ्याकडे तर काही उसाचा रस नाही आहे, त्यामुळे माझ्याकडे हे आंब्याचं पन्हं आहे. तर हे आंब्याचं पन्हं मी फक्त तुम्हाला दाखवते, कारण आंब्याचं पन्हं माझ्याकडे तयार आहे. तर हे पन्हं आता आपण इथे बाजूला सर्व करूया. तिथे उसाचा रस सर्व केला जातो. उसाच्या रसाच्या ऐवजी मी आंब्याचं पन्हं केलं आहे. ॲक्च्युली ही रेसिपी हिवाळ्यात खाल्ली जाते. आलं त्यामुळे अगदी आपला कफ दूर होतो. उसाचा रस आपल्याला चालतोच, तो खूपच पौष्टिक असतो. डाळं जे आहे त्या डाळामुळे सर्दी होत नाही. बाकी हे लिंबू बिंबू आपण याच्यात टाकलेलंच आहे. तुम्हाला पाहिजे तर वरून तुम्ही लिंबू घेऊ शकता. ज्यांना आवडतं ते कच्चा कांदाही घेतात, पण यात काही कच्चा कांदा वगैरे टाकला जात नाही. त्यामुळे आपली ही आलेपाक पोहे रेसिपी अगदी व्यवस्थित तयार झाली आहे आणि त्याच्यासोबत आपण केलं आहे पन्हं, कारण आपल्याकडे नाही आहे उसाचा रस म्हणून. मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला सांगा. आपण सगळ्या प्रांतीय रेसिपी पाहतो आहे. बेळगाव कर्नाटक जिथे जिथे भाताचं उत्पन्न जास्त आहे तिथे डेफिनेटली मुरमुरे, पोहे, लाह्या म्हणजे साळीच्या लाह्या, देवधान्य ज्याला म्हणतात ते, या सगळ्या गोष्टीचा वापर होणार. तांदूळाच्या रव्याचा वापर होणार, उकड्या तांदूळाचा वापर होणार, सुगंधी तांदळाचा वापर होणार जागोजागी. आणि त्याच्या वेगवेगळ्या विविध रेसिपी पण आहेत.
तर म्हणून आज ही अगदी साधी पण अत्यंत पौष्टिक आणि डाएट रेसिपी मी तुम्हाला दाखवली. बेळगावकडे ही रेसिपी नुसती घरोघरीच नाही तर गल्लोगल्ली खाल्ले जातं. आपल्याकडे कसे आपण भेळ खातो, हे बिलकुल तोच प्रकार आहे. धन्यवाद, तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिलात म्हणून. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. धन्यवाद.